नाही बघा शेवटी मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कोणी वक्तव्य करत असेल तर अर्थातच हे एक मराठी माणूस म्हणून बोलतोय कि अशा वक्तव्य अजिबात आम्ही खपू घेणार नाही आणि अशा पद्धतीची देखील आम्ही अजिबात खपून घेणार नाही ते ज्येष्ठ खासदार आहेत उत्कृष्ट संसदपट म्हणून त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे चार्ट म्हणून त्यांनी त्यांनी चार वेळा ते निवडून आलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं अशा जबाबदार व्यक्तीने अशा पद्धतीचं वक्तव्य करणं अजिबात योग्य नाही मला वाटतं त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जी काही समज द्यायची दिली जाईलच परंतु मराठी माणसांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं अर्थातच आम्ही सहन करणार नाही आणि वाद हा लक्षात घ्या आम्हाला मराठीचा अभिमान असताना दुसरा कुठल्याही भाषेचा तिथे आम्हाला अपमान करायचं नाही किंवा आम्ही कधी केलेलं नाही दुसरा कुठल्या भाषेचं महत्व आम्हाला कधी कमी करायचं नाही देशामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा ही हिंदी आहे ह्याची जाण आम्हाला आहे परंतु महाराष्ट्रामध्ये अर्थातच मराठी आमच्याकडेही प्राधान्याची आहे महाराष्ट्रामध्ये अन्न कुठलीही भाषा तुम्ही बोलू नका अशी सक्ती आम्ही कधीच घातलेली नाही आणि म्हणून मला वाटतं उगाच जाणून मोजून अशी वक्तव्य करून आपण आपल्या देशामधलं वातावरण आपण खराब करताय जाणीव आपण ठेवली पाहिजे म्हणून भोजपुरी अभिनेत्री आहेत त्यांनी देखील म्हटलेला आहे की मी महाराष्ट्रात आहे मुंबईत आहे नाही मला बोलायचे मराठी कोण माझं काय वाकडं करू शकतं सांगा अशा पद्धतीने जर चितवणीकोर वक्तव्य जर केली जात असेल तर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतो शिवसेनिक म्हणून त्याचा उत्तर देतो की त्याचा पत्ता वगैरे आम्ही शिवसैनिकांना त्याचा पत्ता आम्ही देऊ त्या लक्षात येईल पुढचं काय असेल ते मराठी अस्मिता इतकी काही अजिबात स्वस्त देखील नाही की अशा लहान सहान व्यक्तीच्या बोलण्यावर त्याला काही गदा येईल मराठीची अस्मिता ही फार फार उंच आहे मराठी ही अभिजात भाषा ही आमच्या सरकारने याला दर्जा दिलेला आहे अशा वेळेस अशा लहान व्यक्तीच्या व्यक्तीवरती आम्ही हो इतर असं लक्ष देत नाही परंतु अपमान मात्र नक्कीच सहन होणार नाही ना मी तर ह्या अगोदरच म्हटलेलं आहे की माननीय राजसाहेब ठाकरे किती झालं तरी सोबत जाणार नाहीत हे माझं वैयक्तिक मत आहे याच्या मागे अनेक काही राजकीय कारण आहेत याच्यामध्ये अनेक काही वेगवेगळे विषय देखील आहेत सगळ्यांवरती आज भाष्य करणार नाही परंतु महाराष्ट्र मधल्या कुठल्याही निवडणुकीच्या वेळेस उद्धवजी किंवा राजसाहेब ठाकरे हे एकत्र एक आपल्याला एका व्यासपीठावरती निवडणुकीच्या व्यासप्रती दिसणार नाही उर्दी बोल आज महाराष्ट्र में आज महाराष्ट्र में मराठी बोली जानी चाहिए महाराष्ट्र में मराठी को प्रायोरिटी हम, हमारी सरकार ने दी है लेकिन मराठी को प्रायोरिटी देते वक्त अन्य किसी भी भाषा का अपमान हमने किया नहीं है ना कि हम करेंगे और मराठी बोलने वालों का अगर इस तरह से कोई अपमान करता है तो बिल्कुल यह सहन नहीं होगा शिवसैनिक होने के तौर पर उनको हम वार्निंग देते हैं कि लास्ट वार्निंग है कि तो अगर इसके बाद अगर ऐसे कोई वक्तव्य आएंगी तो बिल्कुल इसकी रिएक्शन आएंगी आप हमारी ही सरकार में आज आप मेरे ख्याल से वो फोर टाइम एम पी है वो सीनियर लीडर है ऐसे सीनियर लीडर की तरफ से ऐसा वक्तव्य आना ये बिल्कुल शोभा नहीं देता उनके जो भी पार्टी है हमारे वरिष्ठ लीडर उनसे जरूर बात करेंगे लेकिन आज मराठी का अपमान जो भी करेगा उनको जरूर जवाब ये दिया जाए सांसद और भोजपुरी कलाकार ये कह रहे हैं की मैं मुंबई में रहता हूँ मुझे मराठी नहीं आती है बोलूंगा आप मुझे मुंबई से निकाल के निकल नहीं हमारे शिवसैनिकों ने बिल्कुल इसकी दखल ली रहेगी और अगर हमारे शिवसैनिकों के पास उसका एड्रेस नहीं तो उसका एड्रेस हम उनको दे देंगे